नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी लातूर शहर, माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंडळामध्ये आरडीएसएस योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक अकरा सद्गुरू नगर व श्रीनगर या भागातील एलटी विद्युत पोल उद्घाटन कार्यक्रम काकासाहेब चौगुले यांच्या पुढाकारातून करण्यात आले. यावेळी लातूर शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, रागिनीताई यादव, विशाल जाधव, आबा चौगुले, सुरज भोसले, उमेश बारकुल, अमजद पठाण, भरत भोसले, विजय गोमारे, पुरुषोत्तम सोनी, विवेकानंद स्वामी, चंद्रकांत होगले, ज्ञानेश्वर भैय्या, परताळे, रणदिवे, बुलबुले, अनिकेत घोडके, प्रभाताई जनते, सोनी आँटी मॅडम, गोमारे ताई, माने ताई, सुरवंशी ताई, स्वामी ताई, इंजिनियर बलरम लोधी व असंख्य नागरिकांनी सहभाग घेतला.
झालं, सांग सांग.
रागिनीताई यादव आणि जामते मॅडम, सर्वांचं स्वागत. विशाल भैया जाधव, काकासाहेब चौगुले, आबासाहेब चौगुले या सर्व सर्वांचं सद्गुरुनगरतर्फे स्वागत. आपण इथे पोलाच्या कार्यक्रमाला जम जमलेलं आहे. आपला एरिया तसा पाहिला तर फार जुना आहे, पण विकासाच्या बाबतीत मागे राहिलेला आहे.
शहर माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंडल मंडळामध्ये आपल्या तीन प्रभाग येतात, प्रभाग नऊ, दहा, अकरा. तर मी ह्या प्रभागाचा एक रहिवासी असून मी गेल्या काही गेल्या सत्रामध्ये एका तुमच्या सर्व माझ्या माता भगिनींनी, माझ्या भावांनी मला खूप खूप मला मतदान देऊन मला सहकार्य केलं. त्याचाच एक भाग म्हणून मी आज दोन हजार सतरा पासून ते आता दोन हजार पंचवीस पासून मी तुमच्या सेवेत राहिलो. तर प्रत्येक वेळेस मी प्रत्येक गल्लीमध्ये एक आठवड्यातून दोन तर चक्कर मारताहोच. तर मी प्रभाग क्रमांक अकरामध्ये भैया हे सद्गुरुनगर हे गाव आमच्या प्र प्रभागाचा शेवटचा टोक, दीपज्योतीनगर एक शेवटचा टोक. भैया काय करतो, बजाज शोरूम पासून पाणी येतं दीपज्योतीनगरमध्ये साचतंय भैया. कमीत कमी हजार कमीत कमी चार पाचशे डुकरं त्या पाण्यामध्ये लोळतात, तिथं डेंग्यूचं वातावरण हे आयुक्त मॅडमना मी वारंवार सांगून सुद्धा. आणि जेवढं आमच्या प्रभागाच्या बाजूने नगरसेवकाची जमीन आहे, आम्हाला रस्ता देत नाहीत, नालीला पाणी जाण्यासाठी मार्ग देत नाहीत, ते पाणी एक एकर अर्धा एकर शेतामध्ये ही पाणी ढवळ झालेलं आहे आणि तिथं डुकरं तिथं आपल्या ऐका ना, आपल्या डेंग्यूमुळं यासाठी भैया तिथली एक मागणी करतो. उद्याच्या डिप्युटेशनमध्ये परताळे काकाच्या गल्लीतलं ह्या नाली आणि पलीकडली एक नाली, दोन नाल्या टाकलो भैया. ते एक देवा मला दे ते काम द्यावं मला सक्रिय करावे. हे काम कोणत्याही गुत्तेदाराला द्या, तुम्ही कोणाला का दिना, फक्त इथं करायला लावा आमच्या प्रभागात. आणि हे लातूर आमच्या प्रभागात शेवटचा टोक असल्यामुळे तिथं लाईटची हे नाही, आता इथं नळ पण नाहीत भैया.
इथं पाईपलाईन पण नाही, ही गल्ली पलीकडली गल्ली. तर हे पाईपलाईनवाल्याला पण थोडं तुमच्या मार्फत एक फोन गेला तर होऊन जाईल. भैया, विशाल भैया, रागिनी ताईने पण थोडं
परत वाहिनी आलेली आहे इथे, इकडे इकडे वळलेली
हां. तर हे एक प्रश्न इथे काय भैया, दीपज्योती नगरमध्ये नाल्या नालीचं पाणी जात नसल्यामुळं तिथं ढवस असते. सुरज भैयाच्या घरापाशीच अलीकड काय, सुरज भैयांनी पण मला दोनदा तीनदा सांगितलं, काका तेवढं बघा, सगळ्याला फोन लावले. तर तुम्ही थोडं आमच्यासाठी तिथं सहकार्य करावे. आणि हे सगळे पोल वगैरे सगळे आलेत, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नामुळे आलेत. काय हे पोल म्हणजे काका चौगुले, विशाल भैया, रागिनी ताई भैया सगळ्याच्या पाठपुरावामुळे झालेला हे काम. आणि तुम्ही आम्हाला उद्याच्या सव्वीस मध्ये इलेक्शन मध्ये असंच पाठीमागं राहावं आमच्या, आमची ही विनंती आहे. हे दोन शब्द बोलतो.
तर मला असं वाटतं की पूर्ण शहरभरामध्ये मध्ये काम करत होतो, तळमळीनं काम जर कुठं अधिकच झालं असेल तर मला वाटतं प्रभाग क्रमांक अकरा मध्ये झालेलं आहे. एक संपर्क, डोर टू डोर जाणं, विचारणा करणं, संवाद साधणं आणि एखादं काम कमी होत असेल पण संवाद महत्वाचा असतो किंवा लोकांसोबत एक चर्चा होते, होतं नाही होतं याचा तरी संवाद झाला पाहिजे. अनेकदा असं होतं की आपलं रडणं असतं ते मांडायला सुद्धा कोणी समोर येत नाही, असे अनेकदा होतं. परंतु तो संवाद इथं जीवन आता बराच वेळ झालेला आहे कार्यक्रमासाठी. मी एवढंच सांगू इच्छितो की जसं आता रागिनीताईंनी सांगितलं की आता इथं उद्घाटन उद्घाटनासाठी आलं पाहिजे. काकांनी पण सांगितले की डीपीडीसीच्या यादीमध्ये त्यांनी इथली दोन कामं टाकलेली आहेत आणि विशालजींनी ते त्या संदर्भात ते बोलले. तर मी एवढा इच्छितो की या दोन्ही कामासंदर्भात एक सकारात्मक तिथं काम करून मंजूर करून घेऊन आता पुढच्या एक दोन महिन्यामध्ये इथं उद्घाटनासाठी सुद्धा आपण उपस्थित राहू असा विश्वास असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि मी इथं उपस्थित सर्वांना एवढाच विश्वास देतो की हे सर्व सन्मान्य सदस्य अतिशय तळमळीने काम करतात. मी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जेव्हा विशालजींना रागिनीताई पाहतो म्हणजे खेचून आणावं लागतं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक म्हणजे खूप काही मिळतं असं नाहीये, त्याला खेचून आणावं लागतं. कारण तिथं भारतीय जनता पक्षाचे जवळपास छत्तीस सदतीस नगरसेवक, विरोधातले चौतीस नगरसेवक, प्रत्येकाला वाटतं की मला माझ्या भागासाठी काहीतरी असलं पाहिजे. पण तिथं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण जे पाहताय की लातूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहे.